नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आज एका शेतकऱ्याच्या शेतामध्ये आलेलो आहे आणि सर्वप्रथम आपण त्याचा परिचय ऐकून घेऊया आणि परिचय ऐकल्याच्या नंतर या शेतकऱ्याची जी अवस्था आहे ही अवस्था आपण खरोखर या ठिकाणी पाहण्यासाठी आलेलो आहे. आणि या शेतकऱ्याचं म्हणणं असं आहे की माझे जे तूरच्या शेंगा आहे, काही शेंगा बनलेल्या आहे आणि सध्या काही तूर फुलात आहे, तर त्यावर काय करायला पाहिजे आणि त्या आता जे राहिलेला असं झालेलं आहे.
फुलात आहे. मागचे फुलं लागले, हे फुलं लागल्याच्या नंतर आता ह्या एक तर फुलाला धरा, आता याला बाध्या लागू राहिल्या. ह्या मागच्या शेंगा जे आहे तर 4-4 2-2 तर ह्या एकदम कमी आहे. कमी असल्यामुळं आम्हाला शेतकऱ्याला तर काही समजत नाही कसं काय करा काय नाही म्हणून सनी. तर एक तर शेंगा तोडता येत नाही आणि धड सोंगता येत नाही.
तर यामध्ये तुमचं म्हणजे नेमकी काय म्हणणं आहे?
आम्ही
तर या ज्या शेंगा आहे या बनलेल्या शेंगा आहे आणि या काळं खुट्ट झालेलं आहे, याच्यामधून पूर्ण परिपक्व झालेलं आहे असं तुमचं म्हणणं आहे का?
हो,
या बा या शेंगा, या बा शेतकरी मित्रांनो, या शेंगा फोडल्याच्या नंतर या लगेच कडकड वाजत आहे आणि याच्या पूर्ण असे दाणे परिपक्व झालेले आहे. आणि तुम्ही इतर अजून दुसरा शेंडा दाखवतो मी तुम्हाला. हे बा हे फुलामध्ये आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याचं या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. तर बाबा तुमचं काय म्हणणं आहे याच्यावर? काय
तर याचा काहीतरी उपयोग करा ना काहीतरी. आता याचा काय, आता हे जे एक तर काढता येईल नाही, धड सोंगता येईल नाही. हा धड आता हे मागच्या अशा आता आता चालल्या जाऊ राहिलं हे शेंगा काही 4-4 2-2 लागले तर.
बरोबर. तर मामा हे सगळीकडे तुमचं असं झालेलं आहे का पूर्ण शेतामध्ये?
हो, सगळं आमच्याकडं असंच वाण झाला सगळा.
तर त्याच्या नेमकी काय परिणाम कशामुळे झाला असं नाही?
हे आता कशामुळं म्हणजे आता हे एक तर हे धुईचा कार्यक्रम, पहिल्यांदा पाऊस नव्हता आणि ते पाऊस पडल्याच्या नंतर त्याला फुलं येते लागले आणि पहिल्यांदा 4-4 2-2 शेंगा लागल्या आणि त्या आता त्या शेंगा पकडल्या तर त्या काढून घ्यायचा विचार होता, तर हे फुलं लागले, पाते लागले याला शेंगाला, आता तुरीला, तर ते काढता येईल नाही ना त्या.
हां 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 हां. हां. तर मग तुम्ही त्या पहिल्या शेंगा का बरं काढले नाही?
हां, काढायला म्हणजे आता ते काय म्हणजे कच्च्या होत्या ना त्यावेळेस.
हां. तर ज्या जुन्या शेंगा आहे ह्या जर तुम्ही काढून घेतल्या असत्या तर हे जे फुलं आहे यामध्ये सुद्धा तुमचा जीव गुंतलेला होता.
हां हो,
तर मग आता ह्या शेंगाचं काय होणार आहे? आता हे आता खराब झाले आता.
आता हे खराब झाल्या, आता त्याला विलाज नाही काहीतरी. आता हे काहीतरी आता सरकारनं काहीतरी याचा ना बाटला द्यावा आम्हाला हो.
मग अनुदान काहीतरी. हे बा शेतकऱ्याच्या हातामध्ये दोन शेंगा तोडलेल्या आहे आणि ह्या शेंगा तुम्हाला शेतकरी फोडून दाखवणार आहे. बाबा त्याला फोडून दाखवा.
बरं बरं, ठीक आहे.
हे बघा, हे शेतकरी हे तो प्रत्यक्षामध्ये शेंग फोडून दाखवत आहे. हे बा हे जे प्रत्यक्षामध्ये पाहू शकता शेतकऱ्याच्या हातामध्ये दाणे आहे, हे परिपक्व दाणे झालेले आहे. ह्या ज्या शेंगा आहे या पूर्णपणे पकलेल्या शेंगा आहे आणि ज्या आपण तुम्हाला इतर शेंगा दाखवणार आहे या फुलामध्येच आहे.
हो.
तर अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्याचं खूप असं या ठिकाणी का ती म्हणणं आहे का सोडा तर पळतं आणि धरा तर डसतं, याप्रमाणे या म्हणीप्रमाणे शेतकऱ्याची अवस्था झालेली आहे. तर जर या शेंगात धराला जा तर हे दुसऱ्या शेंगाचं जे उत्पन्न आहे ते घटत आहे आणि जर दुसऱ्या शेंगाचं उत्पन्न जे फुलाचं उत्पन्न घेण्यासाठी थांबावं तर या ज्या शेंगा बनलेल्या आहे या शेंगाचं नापिकी होत आहे. अशा पद्धतीने शेतकरी दुविधा संकटामध्ये सापडलेला आहे. तर शेतकऱ्याची तुमची काय मागणी मग शेतकऱ्या सरकारला?
हो, सरकारनं काहीतरी याचा आम्हाला मोबदला द्यायला पाहिजे, काहीतरी एकार प्रमाणा.
जर तुम्हाला मोबदला जर मिळाला नाही तर मग तुम्ही याच्यावर काय उपाययोजना करणार आहे?
याचा आम्ही आता हे सरकारकडे नोंद टाकणार आहे.
हे बघा, हे प्रत्यक्षामध्ये हे शेंगासुद्धा कशा काळ्या झालेल्या आहे.
ते हो,
इतके दाणे काळे, ज्या जुन्या शेंगाचे दाणे सुद्धा काळे झालेले आहे. बाबा तुमच्या हातामध्ये दाखवा. हे बघा, हे परिपक्व दाणे आहे आणि काही त्यामध्ये सुद्धा काही पावसाच्या पाण्यामुळे हे दाणे काळे सुद्धा झालेले आहे.
ते हा खराब झाले.
जर असे दाणे जर निघत असेल, हे बघा प्रत्यक्षामध्ये तुम्ही पाहू शकता, हे जर असे दाणे निघत असेल तर या दाण्याला बाजारमध्ये मार्केटमध्ये बाजारभाव मिळणार नाही. आणि जे येणारे जे दाणे आहे हे तर अजून वाध्या आणि शेंगा त्यांच्या नवीनच बनत आहे. तुम्ही प्रत्यक्षामध्ये पाहू शकता किती फुलं आणि हे या तुरीला लागलेले आहे.
वार.
या बाबा तुम्ही औषध गिौषध मारलं का एखादं?
हो, फवारण्या केल्या ना आम्ही, 2 फवारण्या केल्या.
हो का? तर
2 फवारण्या केल्या तरी ते अजून त्याचा काही उपयोग झाला नाही.
मग त्या फवारण्या केल्या तुम्ही तर तुम्हाला समजा पुढची काही आशा होती म्हणून तुम्ही त्या फवारण्या केल्या,
हे काय, हो हो हा, हे काय म्हणजे त्याला माल लागला नाही, हे काय वाद्या बांधल्या ना त्याच्या काही.
बरोबर बाबा. पण आता काही आता मी स्वतः मार्केटमध्ये जातो तर त्या ठिकाणी शेतकऱ्याची तूर विक्रीसाठी आलेली आहे आणि तुमची तूर इतकी मागं का राहिली, त्याचं कारण काय, मुख्य कारण?
हां, कारण काय म्हणजे आता आता हे काहीतरी निसर्गिक <coughs> निसर्गिक काहीतरी परिणाम झाला असेल त्याच्या तुरीवर, त्याच्यामुळं ते ह्या असं झालं ते.
तर अजून तुम्ही म्हटले होते की बाबा माझी ज्वारी आहे ती ज्वारीमध्ये सुद्धा भरपूर प्रमाणामध्ये तिच्यावर काळं आलेलं आहे, रोगटं पडलेलं आहे, धुईना त्याच्यावर प्रादुर्भाव घातलेला आहे.
हा, रोगटं पडेल याची
तर त्यावर तुमच्या आता ते ज्वारी आपण आम्हाला दाखवा, कुठे तुमची ज्वारी, ती पाठीमागे आहे का?
इकडं. हो,
तर आपण आता मित्रांनो हे लगेच ह्या थोड्या वेळाने ह्या ज्वारीकडे सुद्धा वळणार आहे आणि ह्या ज्वारीचा सुद्धा व्हिडिओ शेतकऱ्याचा व्हिडिओ सरकारपुढं मांडण्याचा प्रयत्न करणार आहे. तर अशा पद्धतीने शेतकऱ्याची, तर बाबा तुम्हाला जर सरकारने काही मदत केलीच नाही तर तुम्ही काय करणार आहे?
नाही, सरकारनं नाही मदत केली तर आता सरकारला तर काहीतरी मदत करावंच लागेल, करायच्या, नाही तर मग आत्महत्या करू, नाही तर फाशी घेऊ.
नाही तर मग आता बाबा एवढं काम तुमच्यावर सरकार येऊ देऊ शकतं तुम्हाला असं वाटतं का?
आता सरकारनं तर येऊन द्यायला नाही पाहिजे, पण आता काय सांगा, नाही द्यायला लागले तर नंतर आम्ही फाशी घेणार.
आणि फाशी घेतल्यानंतर तुमच्यावर त्याचा काय फायदा होणार?
मग काय, मग फाशी घेणार म्हणजे आमच्याकडं सरकारी काही कर्ज आहे, काही हे हा, तर मग आता ते आम्ही कुठून फेडायचं याच्यात?
हां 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 हां. आता मुख्यमंत्री साहेबांनी सांगितलं की बाबा कर्जमाफी करणार आहे, तर त्याबद्दल तुमचं काही कर्ज आहे तर ते माफ होईल का त्यामध्ये?
आता हे काय माहिती आता सरकार माफ करतं का नाही करतं, काय नुसते भाषणं देऊ राहिले की माफ करू माफ करू, हां, आणि ते ते करू आले घेऊ राहिले, नुसतेच माफ करू म्हणते.
आणि हां, मग तो आता निवडणुका डोळ्यासमोर आहे, तर त्याबद्दल काही गाजर वगैरे असू शकतं का?
गाजर वाजर काय आहे म्हणजे आता निवडणुकीचं तर आता हे चालू आहे ना.
हां हां
हां, सरकार तर ते अजून काही विशेष हे नाही झालं ते, त्याच्यानंतर पाहता येईन काय करता येतं काही नाही म्हणून सनी.
हां. तर मग तुमची काय समजा जर येणाऱ्या का निवडणुकीच्या अगोदर जर तुमचं कर्ज माफ झालंच नाही तर तुम्हाला आत्महत्या करल्याशिवाय पर्याय नाही असं तुमचं म्हणणं आहे का?
हां, हो,
पण याच्यावर शासन काहीतरी तोडगा काढीन ना?
शासनानं तोडगं काढलं तर मग ठीक आहे, नाही काढलं तर मग तेच करणं, आत्महत्याच करणं आहे.
हां. आणि बरं, ही वेळ तुमच्या एकट्यावरच आहे का पूर्ण शेतकऱ्यावर आहे?
नाही नाही नाही, सगळ्या शेतकऱ्यावर आहे.
तर महाराष्ट्रामध्ये तमाम शेतकऱ्यामध्ये ही वेळ आहे. तर बाबा एकदम एकदा तुमचा आम्हाला परिचय द्या आणि तुम्ही काय काम करता, कोणतं तुमचं क्षेत्र किती, त्याविषयी माहिती द्या.
हो, ठीक आहे ठीक आहे. हा का माझं क्षेत्र आहे 3 एकर, 3.5 एकर.
हां
3.5 एकर म्हणजे काही सरकी, काही तूर आहे, काही ज्वारी आहे.
हां हां
ते याच्यामधून सरी ह्या मला म्हणजे एकदम माल एकदम काहीच झाला नाही.
हां.
ते नाही झाला तर हे सरकारी पैसे ते काढलेले ते कुठून भरायचे?
बरोबर आहे.
हां, पुढं आता काही लग्न येवं करायचे, मग हे कुठून करायचे?
हां हां. बरोबर आहे.
हां, शेती विकूनच करणं लागेल मग, नाही सरकारनं काही मग.
हां. शेती विकूनच. जर शेती विकली तर तुमच्या लेकराबाळासाठी नातवंडासाठी काय राहील?
मग आता लेकरा बाळासाठी तर आता लेकरा बाळाचा पहा आता आता सध्याला काय आहे मग, आता सध्या म्हणजे बिलकुल फाशी घ्यायचा टाईम आहे ना.
मग तर त्यासाठी तुम्हाला शेती विकल्याशिवाय पर्याय नाही समजा.
हो
आणि जे जे कर्जाचे मॅनेजर आहे, बँकेचे मॅनेजर तुमच्या घरोघरी चक्रा मारताय का?
हो.
जर या चक्रा जर थांबवल्या तर तुम्हाला काही तर थोडा दिलासा भेटू शकतो का?
हा, थांबल्याच्या नंतर मग काहीतरी थोडं जरा माणसाला वाटन की बाबा जरा बरं आहे बाबा आता काहीतरी शेतकरी.
आता एकनाथ शिंदे आणि मुख्यमंत्री साहेबांनी अधिवेशनामध्ये शासनाचा असा निर्णय घेतलेला आहे की कर्जमाफी करणार आहे अशी घोषणासुद्धा केलेली आहे.
हो, अरे बाबा नुसते घोषणा करू आले की कर्जमाफी करू, मग कर्जमाफी करू, पण अजून काही करायचा पत्ता नाही.
जर कर्जमाफी भेटली तर तुम्ही या शासनाला काय संबोधित करणार आहे?
हे आले की
बाबा शासनाने तुमची जर कर्जमाफी केली तर?
हो, तो शासनानं आमची कर्जमाफी केली तर आम्ही ते शासनाचं नाव घेऊ ना.
बरोबर आहे.
हां, आम्ही हो, शासनाचं आम्ही त्याच नाव घेऊ की बाबा हे शासनावाले जे आपले करणं ते
त्या शासनाच्या तुम्ही आतापर्यंत तुम्ही शासनाच्या काही योजना घेतल्या का?
शासनाच्या योजना काहीच नाही आम्हाला अजून काही मिळाले नाही.
शासनाच्या योजना भरपूर राबवत आहे, परंतु त्या तुमच्यापर्यंत पोहोचत नाही असं हे मुख्य कारण आहे.
हां, हो.
हा, आमच्यापर्यंत अजून काही आल्या नाही शासनाच्या, म्हणजे आम्ही कागदपत्र नुसते करून टाकले, पण आम्हाला अजून काही भेटलं नाही.
हां, तुम्ही गायगोट्यासाठी एखादी फाईल टाकली का?
हो
कांदा चाळसाठी एखादी फाईल टाकली का?
हो, नाही नाही नाही, मंजूरच होत नाही, मंजूर केलेच नाही.
तर मंजूर होत नाही
म्हणजे दोनदा ते कागदपत्र करून सनी अजून त्याची काही मंजुरी आलीच नाही आम्हाला.
तर त्यामध्ये तुमचे किती पैसे नुकसान झालं?
आमचं त्याच्यामध्ये जवळजवळ 4-5 हजार रुपये खर्च झाला आमच्यावाला त्या कागदपत्रामध्ये.
हे बघा शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला त्याचा फायदा तर काहीच नाही, परंतु जे शासनाने जे योजना ठेवलेल्या आहे त्या योजनाच्या लालसेपोटी या शेतकऱ्यांनी ते 4 ते 5 हजार रुपये एजंटच्या हातामध्ये दिलेले आहे आणि एजंटच्या मार्फत ते पैसे त्यांचे खाण्यात आलेले आहे. अशा पद्धतीने शासनाच्या योजना या माणसापर्यंत अजूनपर्यंत भेटलेल्या नाही आणि शासनाच्या जो बी योजना आहे तो डायरेक्ट शेतकऱ्याच्या खात्यामध्ये वर्ग व्हायला पाहिजे आणि इतर ही जे सुळसुळाट चालू आहे एजंटचा तो पूर्णपणे थांबलेला आहे असं या शेतकऱ्याचं म्हणणं आहे.
हो हो हो, ठीक आहे.
तर अजून तुम्हाला काही सांगायचं आहे का इतर शेतीविषयी?
नाही, इतर काय शेतीविषयी म्हणजे काय, आता हे आमचं ज्वारीचंच फार फार नुकसान व्हायले आता. हे ज्वारी म्हणजे काही काळी पडली, हां, दाणे भरायला लागले तर ते दाणे काही निघाल नाही आहे जवळपास.
बरोबर. तर चला आपण ज्वारीकडे जाऊया.
ठीक आहे.